सांगली जिल्ह्यासाठी मविआचा जागावाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. सांगली जिल्ह्यात काँग्रेस तीन, शरद पवार गट तीन आणि ठाकरे गट दोन जागांवर निवडणूक लढवणार आहे. पाहूया या संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्रात मात्र हा आमचा जो निर्णय आहे तो आम्ही पूर्णपणे ताकदीनं एकत्र लढायचा आहे. कुठेही आता कटुता राहिलेली नाही आणि एकसंघपणे आम्ही पुढे ह्या निवडणुकीला जाऊ.
ज्यावेळेस सर्वजण आम्ही एकत्र येऊ त्यावेळी कुठलाही उमेदवार कुठेही उभा केला तर तो निवडून येऊ शकतो, एवढी ताकद सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची आहे.
विधानसभेसाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली असून सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला निश्चित झालाय. सांगली जिल्ह्यातील आठ पैकी तीन जागा काँग्रेस, तीन जागा शरद पवार गट आणि दोन जागांवर ठाकरे गट मैदानात उतरणार आहे. काँग्रेसकडून सांगलीतून पृथ्वीराज पाटील, पलूस कडेगावमधून विश्वजित कदम, जतमधून विक्रम सावंत हे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर शरद पवार गटाकडून इस्लामपूरमधून जयंत पाटील, शिराळामधून मानसिंग भाऊ नाईक आणि तासगाव कवठे महाकाळमधून रोहित पाटलांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाकडून खानापूरमधून Chandrahar Patil आणि मिरजमधून सिद्धार्थ जाधवांना उमेदवारी मिळू शकते.
जागा वाटप कशा पद्धतीने होतंय महाविकास आघाडी म्हणून, कारण जर ज्यावेळेस सर्वजण आम्ही एकत्र येऊ त्यावेळी कुठलाही उमेदवार कुठेही उभा केला तर तो निवडून येऊ शकतो, एवढी ताकद सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुठली जागा कोणाला मिळणार आहे कळेल आपल्याला.
हे पहा, जे झालं ते मागे गेलेलं आहे आणि येणाऱ्या दिवसावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. भाजपला दिल्लीतून हदपार कालाचा आमचा जो टार्गेट होता तो आम्ही जवळजवळ करू शकलो, कुठेतरी थोडं कमी राहिलं. महाराष्ट्रात मात्र हा आमचा जो निर्णय आहे तो आम्ही पूर्णपणे ताकदीनं एकत्र लढायचा आहे. त्यामुळे कुठेही आता कटुता राहिलेली नाही आणि एकसंघपणे आम्ही पुढे ह्या निवडणुकीला जाऊ.
दरम्यान दुसरीकडे सांगली लोकसभेवरून महाविकास आघाडीत झालेला वाद आता शमलाय, कारण विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. महाविकास आघाडी म्हणून विधानसभेत एकत्र काम करण्याचं आश्वासन विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी दिलंय.
बरेच विषय झाले ना. शेवटी आमच्या दोन्ही कुटुंबांचे संबंध, माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांशी संबंध राहिलेत, आदरणीय उद्धव साहेबांचे आणि आमचे संबंध आहेत आणि म्हणून हसत खेळत बऱ्याच विषयांवर चर्चा झाली.
पण पुन्हा एकदा विचारतो, लोकसभा निवडणुकीतले मतभेद, मनभेद
काही विषय नाही, लोकसभा विषय हा विषय संपलेला आहे.
नाही, आम्ही मागणी केली होती की साहेबांची आम्हाला भेट घ्यायची आहे. काल राऊत साहेबांचा फोन आला की साहेब येत आहेत आणि आपण भेटायला या, आणि त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी रिसीव्ह केलं. आम्ही त्यांचा आशीर्वाद मागितला, तोही त्यांनी आम्हाला दिलेला आहे. हे पहा, जे झालं ते मागे गेलेलं आहे आणि येणाऱ्या दिवसावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे.
कुठे काय चूक झाली तर मनात डूख ठेवून धरून ठेवणारा मी काय नाहीये. त्यावेळेला जे घडायला नको ते घडलं, पण तरी एक गोष्ट नक्की की आम्ही भाजपचा पराभव हा तिकडे केला. भले आम्ही वेगळे लढलो, माझा चंद्रहार पराभूत झाला त्याचं शल्य आहेच, पण भाजपा जिंकला नाही आणि आता विशाल सुद्धा महाविकास आघाडीच्या परिवारात जर येत असेल, आला असेल आणि पुढच्या विधानसभा असतील आणि पुढच्या वाटचालीमध्ये झालेल्या चुका पुन्हा होणार नसतील अशी जर का त्यांनी जर मला ग्वाही दिली असेल आणि खात्री दिली असेल आम्ही सुद्धा आपलेच आहोत, तर मग मला असं वाटतं डूक धरून धरण्यात काय राहण्यात.
सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचं जागावाटप ठरलंय. सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीमधील मतभेद आता दूरही झालेत. त्यामुळे सांगलीत आता महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं उतरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.